शेअर करूया आपण लाईव्ह. दिसत आहे का मी? मला काही समजत नाहीये काय झालंय ते आता. Rotate back. जय महाराष्ट्र. मी दिसत आहे का? जरा कमेंट करा पटपट, मला काही समजत नाहीये. मी अगदी 5च मिनिटं लाईव्ह घेणार आहे, कारण मला पण बाहेर जायचं आहे थोडं कामानिमित्त. मी दिसत आहे का तुम्हाला? कमेंट दिसत नाहीत मला, कमेंट दिसत नाहीत. मी दिसतेय ना? ओके, चला, दिसतायत कमेंट मला आत्ता. आज कोणाला हप्ता आला आहे का मला सांगा सर्वांनी. आज कोणाला हप्ता आला आहे का? मला असं वाटतंय की आज जर हप्ता आला नसेल तर 1-2 दिवसामध्ये तुम्हाला हप्ता येईल, आपल्या जून महिन्याचा 12वा हप्ता. एकच मिनिट, रोटेट करून घेते मी असं. ओके, आता झालेला आहे व्यवस्थित. नाही आला अजून तरी. ओके, मला असं वाटतंय आज जर हप्ता नाही आला ना तर तुम्हाला 1-2 दिवसामध्ये हे वितरण होईल असं माझा अंदाज आहे. काल फक्त आपल्या जे उपमुख्यमंत्री म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपल्या मंत्री साहेबांनी जी कॉन्फरन्स घेतली होती, प्रेस कॉन्फरन्स, बरोबर ना, पत्रकार परिषद, त्याच्यामध्ये ही घोषणा झाली आहे की उद्या हप्ता येईल. पण मला असं वाटतंय की आज हप्ता आला नसेल तर तुम्हाला 1-2 दिवसामध्ये हप्ता येईल. म्हणजे साधारण माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझा जो अंदाज आहे तो असा आहे की तुम्हाला बुधवारी किंवा गुरुवारी वितरण होईल, कारण का काल निधी मंजूर झालाय. आता सर्वांना माहिती आहे की निधी मंजूर झाल्यानंतर तो आपल्या स्टेट बँकेकडे, म्हणजे जी मेन शाखा असते स्टेट बँकेची, त्यांच्याकडे तो निधी सर्व वर्ग करायला लागतो. आणि तो निधी त्यांच्याकडे वर्ग केल्यानंतर म्हणजे त्यांच्याकडे तो दिल्यानंतर ते आपल्या आपल्या विभागावाईज, जिल्ह्यावाईज, शहरावाईज तो निधी पाठवत असतात, बरोबर ना. तर ह्याला थोडासा कालावधी लागू शकतो असं मला वाटतंय, कारण आत्ताची लाईव्ह घ्यायचं हेच कारण आहे. मला पाहायचं होतं की आज कोणाला वितरण झालं का, कारण मला कुठलेही मेसेज आलेले नाहीत. तर माझ्या माहितीप्रमाणे आज नाही वितरण झालं तर तुम्हाला ह्या 2 दिवसामध्ये वितरण नक्की होईल. ही महत्वाची माहिती तुम्हाला मला द्यायची होती म्हणून मी आत्ताची लाईव्ह घेतली आहे. आणि मी लाईव्हला येतच नव्हते, मला कमेंट पण दिसत नव्हत्या, काय प्रॉब्लेम झाला मला नाही माहिती.
म्हणून मी स्क्रीनला असं हे करून ठेवले. आत्ता नाही आला अजून. हो, अजून आला नाही हप्ता, मलाही माहिती आहे की अजून हप्ता आलेला नाही, पण मला असं वाटतंय आज जरी नाही आला तर काळजी करू नका, 1-2 दिवसामध्ये येईल हप्ता. जूनचा 12वा हप्ता हो नाही आला. सुप्रभात ताई, जय महाराष्ट्र. खूप महत्वाच्या कामासाठी जरा बाहेर जायचं आहे. 2 वाजता आपण लाईव्ह परत घेणार आहोत. आत्ता फक्त म्हणलं की कोणाला हप्ता आलाय का चेक करूया, कारण मला माहिती आहे कोणालाही हप्ता अजून आलेला नाही. काळजी करू नका, आज जरी हप्ता नाही आला तर 2 दिवसामध्ये तुम्हाला हप्ता वितरण, 12वा हप्ता जो आहे तो वितरण होईल, कारण त्याचा निधी वगैरे सर्व काही मंजूर झालेला आहे. जून पर्यंत खाते में मुंबई से. काय कमेंट आहे मला समजतच नाही. 1500 रुपये. ओके सॉरी. हो ताई, पाठवणार आहे, काळजी करू नका, पाठवणार आहे. पत्ता पण पाठवणार आहे मी, लोकेशन तुम्हाला शेअर करणार आहे, लोकेशन शेअर करणार आहे, काळजी करू नका. आतील लाईव्ह म्हणजे काय हे काय मॅडम? आतील मला काही समजत नाही बाबा, हे काय कमेंट आहे ते. जरा कमेंट तरी व्यवस्थित करत जा, जेणे मला समजेल, जेणेकरून. आतील म्हणजे काय? लाईव्ह बोलत आहे का म्हणजे काय, मला काही समजलेलं नाहीये हे. ताई आज नाही हप्ता. हो, आणखीन हप्ता कोणालाही वितरण झालेलं नाहीये, म्हणूनच मी लाईव्ह आले. परत कसं ना तुमच्या कमेंट मला भरपूर येतात की हप्ता आला नाही, आला नाही, तर मी तेच तुम्हाला सांगायला आलेली आहे की अजून कोणालाही हप्ता आला नाही, पण काळजी करू नका, ह्याचा निधी कालच मंजूर झालाय. आणि जसं मी मगाशी सांगितलं की तो निधी सर्व बँकांकडे आपल्याला वर्ग म्हणजे सरकारला वर्ग करायला लागतो, म्हणजे द्यावा लागतो, त्यानंतर तो हप्ता आपल्याला येतो. तर माझ्या माहितीप्रमाणे आज जरी नाही आला तर उद्या किंवा परवा गुरुवारपर्यंत तुम्हाला नक्की ह्या हप्त्याचं वितरण होईल. जसं मी तुम्हाला बोलले होते की पुढच्या म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ह्याचं वितरण होईल, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं. तर मला असं वाटतं की आज नाही आला तर उद्या परवा ह्या 2 दिवसामध्ये गुरुवारपर्यंत बहुतेक वितरण होईल. आणि ह्याची सर्वच अपडेट जे आहे ते आपल्या बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे ह्या देत असतात आपल्याला, बरोबर. त्यांच्याकडनं अजून कुठलीही ऑफिशियली न्यूज आली नाही, पण काल आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री साहेब या तिघांनी जी पत्रकार परिषद घेतली होती त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की हप्ता उद्यापासून येईल, पण अजून तरी आज हप्ता आला नाही. काळजी करू नका. आज आहे सोमवार आणि 30 तारीख. आता हा आज महिना संपलेला आहे आपला, कुठला जूनचा महिना संपलाय. आता राहिलं काय बाकी, उद्यापासून 1 तारीख चालू होईल आणि जुलै महिना चालू होईल. जसं मी बोलले होते की जुलै महिन्यामध्ये आपल्याला वितरण होईल, तर नक्कीच जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरण होईल. काळजी 1-2 दिवस थांबा. आता 1 महिना वाट पाहिलाय आपण, बरोबर ना, 1 महिना वाट पाहिलाय, अजून 1-2 दिवस वाट पहा.
आज येणार का पुण्यात हप्ता? जेव्हा जेव्हा झाले, जेव्हा म्हणजे काय? मी जेवण केलं, मला ना इतके काम आहेत ना सध्या, मला आत्ताही लाईव्ह संपवून असंच बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे, तिथून यायला मला 1 वाजेल, 2 वाजता आपल्याला लाईव्ह घ्यायची आहे, म्हणजे जेवणाचा पत्ता नाही आज, आणि मला वाटत नाही की मी आज जेवण करेल म्हणून. मला जरा आहे ना आज लाईव्ह जरा वेगळ्या पद्धतीने घ्यायची होती, म्हणजे मला आहे ना रोटेट नव्हता करायचा कॅमेरा, पण ते काय मी दिसतच नव्हते लाईव्हला, म्हणून मला कमेंट दिसत नव्हत्या मला. आज मला नाही वाटत आहे की आज हप्ता येईल, पण तरी सुद्धा पाहू आपण. थांबा जरा, संध्याकाळपासून वितरण होतंय का ते पाहूया आज, कारण अजून तरी हप्ता आलेला नाही बघा, म्हणून मी सांगतेय आज संध्याकाळपासून पाहू आपण की हप्ता येतोय का. जर आज संध्याकाळी नाही आला तर ह्या 1-2 दिवसामध्ये वितरण नक्की होईल एवढी मात्र खात्री आहे, कारण ह्याचा निधी ऑलरेडी कालच मंजूर झालेला आहे. बघू आता काय होतंय ते. आता मी लाईव्ह घेण्याचं कारण हेच होतं की मला पाहायचं होतं की आज कोणाला हप्ता आला आहे का आज, म्हणजे आता वाजलेले आहेत साधारण 12, आपण समजू 12 वाजलेले आहेत, तर 12 पर्यंत कोणाला हप्ता आला का मला ते पाहायचं होतं, म्हणून मी लाईव्ह घेतली. आला असेल तुम्हाला हप्ता तर नक्की कमेंट करा, नसेल आला तरी कमेंट करा, लाईव्ह संपल्यावरही कमेंट करा. बाकी 2 वाजता आपण लाईव्ह घेणार आहोत. मला सगळ्या सगळ्या जणी 2 वाजता लाईव्हला पाहिजेत. मी आत्ताच आपल्या ह्या लाईव्हमध्ये सांगत आहे, आज आपण जी लाईव्ह घेणार आहोत ती लाईव्ह आपली आहे की आपल्या ह्या योजनेला म्हणजे ज्याही पात्र लाभार्थी बहिणी आहेत त्या ज्या लाभ घेत आहेत आत्ता, बरोबर, किंवा ज्यांना असं वाटतंय की नवीन फॉर्म भरायला ओपन झाले पाहिजे किंवा लिंक दिली पाहिजे आपल्याला, ज्यांनाही नवीन फॉर्म भरायचे आहेत, ज्यांनाही अर्धे हप्ते आले, ज्यांचे हप्ते आता बंद झाले, पात्र असूनही हप्ता मिळत नाही, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी आपली 2 वाजताची लाईव्ह असणार आहे. आपण आज तिथं लाईव्ह घेऊन केक कटिंग करणार आहोत. आणि मी प्रयत्न करते की थोडंसं महिलांना बोलायचा पण चान्स देणार आहे मी त्या ठिकाणी, त्यांचे त्यांचे जे मुद्दे आहेत ते मी त्यांना मांडायला सांगणार आहे. आता आपण बघू तिथं कसं काय करायचं ते, आता मी पण ते सांगू नाही शकत की कसं काय होईल ते. ज्यांना इंटरेस्ट असेल, ज्या बोलू शकतील त्या बोलतील, बरोबर ना. तर बाकी सगळं मी तुम्हाला सांगणारच आहे. काल मी जर तेल लावलं होतं ना केसांना, तर माझा चेहरा अख्खा काळा पडलेला आहे आज. रात्री मी तेल लावलं होतं आणि आज अख्खा चेहरा काळा पडलाय माझा, काही समजतच नाहीये. ह्यांचं काय म्हणणं आहे, वी साधी, काही समजतच नाही काय कमेंट आहे. आला हा नाही आला, नाही आला हो. 1500 रुपये येणार आहेत, 1500. भोसले दादा आहे की ताई आहे मला माहित नाही, पण 1500 रुपये येणार आहेत, 2100 रुपये नाही. पण आजच्या लाईव्ह मध्ये हा मुद्दा पण आपण बोलणार आहोत आज. आता बघू किती मला म्हणजे किती महिला येतात ती, कारण का खूप शॉर्ट पिरियडमध्ये मी थोडंसं हे केलेलं आहे नियोजन. एवढं काही खूप मोठं नियोजन नाही आपलं, फक्त केक कटिंग करणार आहे आणि जर 4-5 महिला जरी आल्या तर त्यांना बोलायचा चान्स देणार आहे, ते त्यांचं मत ह्या योजनेवर व्यक्त करू शकतात, असं माझं नियोजन आहे. बाकी आपण बघू 2 वाजता. मी थोडंसं बाहेर जाऊन येते, खूप महत्वाचं काम आहे माझं. हप्ता आज आला नसेल तरी काळजी करू नका, नक्की तुम्हाला संध्याकाळपर्यंत हप्ता येईल. जर आज नाहीच आला संध्याकाळपर्यंत तर उद्या किंवा परवा ह्या गुरुवारपर्यंत ह्या हप्त्याचं नक्की वितरण होईल, एवढं मी तुम्हाला सांगू शकते. बाकी बघूया आपण 2 वाजता बोलूया परत. मागील महिन्याचा हप्ता 11 वाजता. हो खरंच भेटणार आहे का ताई? हो भेटणार आहे ताई, मी खोटं का बोलेल. कालची पत्रकार परिषद जाऊन तुम्ही पहा ना एकदा, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी आणि मंत्री साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली ना ती आहे प्रत्येक चॅनलवर, तुम्ही ती पण जाऊन पहा. आणि मी जसं सांगते आता की जरी आज हप्ता नाही आला तरी काळजी करू नका, हप्ता उद्या किंवा परवा ह्या 2 दिवसामध्ये येईल. पण त्याच्या अगोदर तुमच्या सर्वांची मदत मला पण पाहिजे ना. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या महिलांना नवीन फॉर्म भरायचे आहेत, ज्या महिलांचे अर्धे हप्ते येऊन बंद झाले, ज्या महिलांना लाभ मिळत नाही त्या महिलांपर्यंत आपण पोहोचू. तुम्हाला तर लाभ मिळत आहे आणि मी तुम्हाला अपडेट देत आहे, पण ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो नाही तिथं आपल्याला पोहोचायचं आहे. जाता जाता सर्वांनी नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायचं आहे आणि सर्वांनी लाईक करायचं आहे. आणि तुम्ही एक जरी शेअर केली ना तरी तेच माझ्यासाठी खूप सारं काय म्हणतात त्याला प्रेरणा ठरणार आहे माझ्यासाठी, असं म्हणू शकतो आपण. एक जरी तुम्ही आपल्या चॅनलला एका व्यक्तीने जरी एक शेअर केलं ना, म्हणजे एका दुसऱ्या व्यक्तीला आपली लिंक शेअर केली तर खूप महत्वाचं असणार आहे ते. कारण जरी लाभ घेत नसाल तरी सुद्धा आपण प्रयत्न करतोय की आपल्याला नवीन फॉर्म भरण्यासाठी सरकारकडून लिंक ओपन करावी, हे आपले प्रयत्न आहेत. बाकी बघू आता आपण कसं काय होतंय पुढचं काम आपलं ते. तर ही सगळ्यात महत्वाची अपडेट होती. मला असं वाटतंय तुम्हाला भरपूर अपडेट दिलेली आहे आत्ताची मी. जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करा सगळ्या महिलांपर्यंत. 2 वाजता भेटू, सर्वांनी 2 वाजता लाईव्ह या, टाइम फिक्स आहे, ह्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाहीत. मी बाहेर ना आले की लगेच लाईव्ह घेणार आहे, त्यामुळे आपण 2 वाजता लाईव्ह घेणार आहोत. सर्वांनी लाईव्हला या, सर्वांसाठीच महत्वाचा विषय आहे. ज्या पात्र लाभार्थी आहेत, लाभ घेत आहेत, लाभ घेत नसतील पण लाभ बंद झाला असेल किंवा नवीन फॉर्म भरायचे असतील, मला सगळ्याच महिला पाहिजेत, त्याच्यामुळं आपल्या चॅनलला आत्ता शेअर करून ठेवा, म्हणजे दुसऱ्यांपर्यंत ही लिंक पोहोचेल. ह्यांचं काय म्हणणं आहे, मॅडम आत्ता KYC करावी लागेल का 12 भेटल्यानंतर? ताई KYC ची अपडेट अजून आपल्याकडे आली नाही बघा. जर तुम्ही अगोदर KYC आधार सीडिंग सर्व केलंय, हप्ते व्यवस्थित येत आहेत, तर सध्या काही करूच नका, शांत बसा. मी सांगेन तुम्हाला कधी KYC करायची, किंवा तुमची KYC अपडेटला आली आहे का बँकेत जाऊन चेक करा.
एकदा बँकेत जाऊन चेक करा, तुमची केवायसी अपडेटला आली असेल तर तुम्ही करून घ्या. पण सरकारने आणखीन योजनेच्या अंतर्गत केवायसी करायला सांगितलेलं नाही. जेव्हा सरकार आपल्याला योजनेच्या अंतर्गत केवायसी करायला सांगेल तेव्हा मी तुम्हाला सांगेल, काळजी करू नका. पण जर तुमच्या अकाउंटची केवायसी, बँकेची केवायसी जर अपडेटला आली असेल तर ती मात्र तुम्हाला करून घ्यायची आहे. ते तुम्हाला बँकेत गेल्यावर समजणार आहे. आलं का लक्षात? अजून हप्ता आला नाही जालनामध्ये, कुठंच हप्ता आला नाही ताई, काळजी करू नका, येईल लवकरच हप्ता. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. 2 वाजता लाईव्ह घेणार आहे, टाइम फिक्स आहे. जाता जाता सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.